नमस्कार सर्वांना. तर आज मी श्रीकृष्णाची काही माहिती तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीकृष्णाचे बालपण खूप रोचक आणि प्रेरणादायी गोष्टींनी भरलेले आहे. त्यांचे बाललीला हिंदू धर्मातील भक्तांमध्ये खूप लोकप्रिय आहे. माखनचोर कृष्ण. भगवान श्रीकृष्ण लहानपणापासून माखन खायला खूप आवडायचे. ते आपल्या मित्रांसोबत मुरली वाजवत घरोघरी जाऊन दही, लोणी चोरी करायचे. यामुळे त्यांना माखनचोर असे नाव प मिळाले. यशोदामाईंनी त्यांना अनेक वेळा माठ फोडताना पकडले, पण श्रीकृष्ण आपल्या गोड बोलांनी तिला सदा माफ करून घ्यायचे. काईन मर्दन. गोकुळातील यमुना नदीत कालिया नावाचा एक भयंकर नाग राहत होता. त्याने संपूर्ण गावाला त्रास देणे सुरू केले. एके दिवशी लहान श्रीकृष्णाने त्या नागाशी युद्ध केले आणि त्याला पराभूत करून यमुना माईला मुक्त केले. या घटनेमुळे त्यांना नागनथैया म्हणून ओळखले जाते. पुतनावध. कंसाने पुतना नावाच्या राक्षसीला कृष्णाचा वध करण्यासाठी पाठवले होते. पुतनाने सुंदर स्त्रीचे रूप घेऊन गोकुळात येऊन श्रीकृष्णाला अंगावर दूध पाजण्याचा प्रयत्न केला, ज्यात विष होते, पण श्रीकृष्णाने तिचे दूध पितानाच तिचा वध केला. गोवर्धन पर्वत उचलणे. गोकुळातील लोक इंद्रदेवाची पूजा करीत असत, पण श्रीकृष्णाने त्यांना गोवर्धन पर्वताची पूजा करण्यास सांगितले. इंद्रदेव रागावले आणि गोकुळावर मुसळधार पाऊस पडला. तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या लहान बोटाचे गोवर्धन पर्वत उचलून सर्व गावकऱ्यांना त्याखाली सुरक्षित ठेवले. या कथा श्रीकृष्णाच्या बाललीलांमधील त्यांचे धैर्य, चातुर्य, दयाळूपणाचे दर्शन घडवतात. तर आता मी तुम्हाला श्रीकृष्णाची आरती मराठीत बोलून दाखवणार आहे. तर आपण बघा. ओ ओ वाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा, चरण कमल ज्याचे अति सुकुमार अति सुकुमार, ध्वजन वज्रांकुश ध्वज वज्रांकुश बीजाचे ओवा ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा, नाभी कमल ज्याचे ब्रह्मायाचे स्थान ब्रह्मायाचे स्थान, हृदयी पदक शोभे, हृदयी पदक शोभे श्रीवत्सल छान. ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. मुख कमल पाहता सूर्याची कोटी, सूर्याची या कोटी. वेधले मानस, वेधले मानस हरपली दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. जडित मुकुट जो ज्याचा देदीप्यमान, देदीप्यमान. तेने तेजे कोंदले, तेने तेजे कोंदले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. एका जनार्दनी देखियले रूप, देखियले रूप. रूप पाहता जाहले, रूप पाहता जाहले अवघे द्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. तर तुम्हाला श्रीकृष्णाची आरती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.